आनंदाचा दिवस आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनी मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं. त्याचा शासन निर्णय निघालेला आहे. त्याचा मराठा समाजाच्या वतीनं स्वागत करत आहोत आणि मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या माध्यमातून सुद्धा स्वागत करतो. त्याचप्रमाणे मराठा समाजासाठी सरकारनं वेळोवेळी घेतलेले निर्णय आहेत, मग ते सारथी असू दे, अण्णासाहेब पाटील महामंडळ असू दे किंवा परदेश शिक्षणासारखा जीआर आहे, त्याचप्रमाणे हॉस्टेल्स आहेत, असे अनेक निर्णय या सरकारनं मराठा समाजासाठी घेतलेले आहेत. त्याचं मराठा समाजानं यापूर्वीसुद्धा स्वागत केलेलं आहे. परंतु आजचा निर्णयामुळं मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षण आणि नोकरीमध्ये त्याचा नक्कीच फायदा होईल. त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी हे आरक्षण आम्ही देणारच आणि ती शपथ आज त्यांनी पूर्ण केलेली आहे. त्याचासुद्धा आज आम्हाला अभिमान वाटतो आहे आणि आज हे आरक्षण आम्हाला मिळालं आहे. त्याबद्दल मराठा समाजाच्या वतीनं, मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं मी सरकारचं स्वागत करतो आणि धन्यवाद देतो.